दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुम्ही हे जे रजिस्टर ऑफिस आहे ते स्थलांतरित होऊ नये म्हणून गेले 2 दिवसापासून इथे उपोषणाला बसलेले आहेत.
होऊ नये.
तिसरा दिवस.
नक्की मागणी काय आहे आणि कशा प्रकारे तुम्ही हे आंदोलन पुढे नेणार आहात?
आमचं आंदोलन आहे ना बरं का, जे ऑफिशी सर राहत असेल याच ठिकाणावर, भले त्यांना ती जागा नसेल पटत तर ग्रामपंचायत नवीन झालेली आहे, तिथं त्यांनी नेलं तरी हरकत नाही. आणि त्यांनी सांगली का दुसरी इमारत आम्हाला जागा द्या, तरी जागा द्यायला तयार आहो, पण त्यांनी वारूळवाडीच्या हद्दीतून कुठेही अत्यंतर करू नये आवडी आमची विनंती आहे.
दादा, बऱ्याच वर्षापासून रजिस्टर ऑफिस इथे आहे, पण प्रचंड गैरसोयी या ठिकाणी आहेत. या ठिकाणी स्वच्छतागृह नाही, या ठिकाणी लोकांची बसण्याची व्यवस्थित सोय नाही. त्या संदर्भात जर चांगल्या जागेमध्ये स्थलांतर होऊन सुविधा मिळत असतील तर अडचण काय आहे?
आमचं म्हणणं एवढंच आहे, तुम्ही जे आत्ता म्हणताय का या ठिकाणी सुखसुविधा नाही आहे, बाथरूम नाही वगैरे, इथं सर्व आहे. तुम्ही आजही जरी या ऑफिसच्या पाठीमागे बघितले तर 2 बाथरूम संडास आहेत, पण ते या ठिकाणचे जे अधिकारी आहेत ते लोकांना वापरून देत नाही. अधिकारी म्हणतात हे जे आहे ते फक्त अधिकारीच वापरीत आहेत. त्यांचं म्हणणं असं आलं का जी लोकं येतात ती लोकं खूप घाण करतात.
म्हणून त्यांनी ते कुलूप लावून टाकलेले आहे.
आणि तुम्ही जे म्हणताय का तिकडं एवढ्या सुखसुविधा आहे वगैरे, ठीक आहे. आता तुम्ही तिकडची जशी ते बघून आलेत जी वास्तू आहे ती, आमचं म्हणणं आहे वारूळवाडीची जी ग्रामपंचायत आहे ती ग्रामपंचायत आजही सगळ्यांनी बघून घ्यावा. त्या ठिकाणी 2014 साली देवा शेटबनकर यांनी या कार्यालयासाठी 15 गुंठे जागा दिलेली होती सर्वांच्या माध्यमातून. मग आमचं म्हणणं फक्त एवढंच आहे, आमच्या मागण्या एक जास्त मागण्यात नाही, आमची मागणी फक्त मेन मागण्या एवढ्याच आहेत का तुम्ही हे जे स्थलांतर करायचं आहे ना, तुम्हाला स्थलांतर करायचं जर असेल फक्त शासकीय जागेत करा. वारूळवाडी याच गावात अजूनही कितीतरी असे शासकीय जागा उपलब्ध आहेत, त्या ठिकाणी सुखसुविधांचा अभाव म्हणताय तुम्ही, ठीक आहे. हे जे कार्यालय यांनी पत्रव्यवहार करावा, जे आपल्या या विभागाचे लोकप्रतिनिधी असतील त्यांनी या ठिकाणी त्या सुखसुविधा उपलब्ध करून द्यावा, हे त्यांचं काम आहे ना.
जे काही आपल्या जुन्नर तालुक्याचे लोकप्रतिनिधी असतील हे त्यांचं काम आहे, त्यांनी या ठिकाणी सुखसुविधा उपलब्ध करून द्यावा. आत्ता लोक ओरडताय, आत्ता बोलतायत, कारण हे रजिस्टर ऑफिस इथून तिकडे जात आहे म्हणून या उणिवा दाखवतायत. मग मला एक म्हणायचं, 1935 सालापासून हे कार्यालय या ठिकाणी चाललंय, मग त्या वेळेपासून आत्तापर्यंत यांना या अडीअडचणी का दिसल्या नाही?
बोंबाबोंब चालू झाली. याच टायमाला का कळलं?
यांना आत्ताच का आठवलं बुवा?
याच टायमाला काय उपलब्ध झाले त्यांना?
1935 सालापासून हे कार्यालय या ठिकाणी अतिशय व्यवस्थितरित्या चालू आहे. आजही या ठिकाणी लोक येतात, त्यांची कामं होतात. तुम्ही जे म्हणताय काय,
दादा, लोकसंख्या वाढली, लोकसंख्या वाढल्यामुळे कार्यालयाचा ताण वाढला, येणाऱ्या जाणाऱ्यांची लोकांची संख्या या ठिकाणी मोठी आहे, बसायला तिथे गैरसोय होत आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार झाला पाहिजे की नाही झाला पाहिजे?
अहो झाला पाहिजे. मग आमचंही म्हणणं तेच आहे ना, का हे जे तुम्हाला कार्यालय हलवायचं आहे ना, मग दुसऱ्या ठिकाणी हलवा, ज्या ठिकाणी शासकीय जागा आहेत आणि जे जुन्नर तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी त्या ठिकाणी सुखसुविधा उपलब्ध करून द्यावा. आज आमच्या ग्रामपंचायतनी 15 गुंठे जागा या कार्यालयासाठी दिलेली आहे, तिथं तुम्ही आजही चला, ती ग्रामपंचायतची इमारत बघून घ्या. त्याच्या ठिकाणी जे गायरान आहे ती जागा दिलेली आहे, त्या ठिकाणी पार्किंगची सोय होऊ शकते, बाकीची होऊ शकते.
दादा, खैरे कुटुंबीय जे आहे ते त्यांच्या मुलाच्या स्मरणार्थ जागा मोफत द्यायला तयार झालेला आहे. ग्रामपंचायत वारूळवाडी जी आहे अशा स्वरूपाचं मोफत जागा देईल कार्यालयासाठी.
हो, आमचे काल आमचे जे गावचे प्रथम नागरिक आहेत विनायक शेठ भुजबळ सरपंच, त्यांनी सांगितलंय का ग्रामपंचायतमध्ये आम्ही मोफत जागा द्यायला तयार आहे. आणि तसा मला वाटतं जे तसा ठराव ग्रामसभेत सुद्धा झालेला आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे. आणि जे खैरे कुटुंब या कार्यालयासाठी द्यायला तयार आहेत, माझं म्हणणं असं आहे का तुम्ही इतरत्र दुसऱ्या संस्था आहेत त्यांना द्या ना, वृद्धाश्रमाला द्या किंवा जी बाकीची ऑफिस आहे त्यांना द्या, सरकारी दवाखान्याला द्या, ह्याच ऑफिसला का? आमचा असा त्यांना प्रश्न आहे.
खैरे कुटुंबाचं या सगळ्या पाठीमागं राजकारण आहे.
100%.
राजकारण असल्यामुळं ते होऊ शकत नाही. राजकारणाचा पाठिंबा असला ना तरच राजकारण पेटत, तसं पेटू शकत नाही.
आणि आमच्या माहितीनुसार याच्या पाठीमागं आर्थिकच कारण असणार आहे. याला कारण एक आहे का हे ऑफिस तिकडे गेल्याच्या नंतर त्यांचे ज्या काही जे बाकीचे गाळे असतील हे ते असतील ते त्यांना भाव जास्त भेटणार आहे. आणि मागाशी मी यूट्यूबला एक त्यांच्याच घरातल्या लोकांची बातमी ऐकली का त्या वास्तूवरून त्यांचा वाद चालू आहे. मग आता सरकारी कुठला जार आहे का ज्या वास्तू संदर्भात वाद चालू आहे तिथं ही सरकारी वस्तू कशी जाईल?
कुठल्या आधारे नेताय तुम्ही? आमचा हा खडा सवाल आहे का ज्या वास्तू संदर्भात घरामध्ये वाद चालू आहे ती केस मागाशी मी जी बातमी पाहिली त्या बातमीमध्ये सरळ सांगितले का त्या संदर्भात खेडला केस चालू आहे, पुन्हा मुंबईला केस चालू आहे. मग हे रजिस्टर ऑफिस तिथे जात आहे कसं काय? हा राजकीय डाव किंवा याच्यात आर्थिकच कारण आहे, याच्याशिवाय असं होऊ शकत नाही.
दादा, तुम्ही वारुळवाडीचे ग्रामस्थ आहात, हे कार्यालय स्थलांतरित होत आहे, एक ग्रामस्थ म्हणून तुमच्या काय भावना आहेत?
माझी पहिली विनंती अशी आहे की या जागेसंदर्भात पहिली गोष्ट डिस्ट्रिक्ट कोर्टात आणि हायकोर्टात दावे प्रलंबित आहे. ज्यावेळी दावे प्रलंबित असतात त्यावेळी आपण हे ऑफिस हलवू शकत नाही, कारण त्याला कुठली तरी ऑर्डर लागते कोर्टाचं. आणि मेन दाव्याचं स्वरूपच आहे की ही जागा स्थलांतर होऊ नये. ही जागा, ही मागणी आहे वारुळकर वाडीकरांचं, ही मागणी आहे की जागा स्थलांतरित होऊ नये. दोन्ही कोर्टात हे दावे प्रलंबित आहे. पहिली गोष्ट, ज्या ज्या ऑर्डर आता होत आहेत त्या ऑर्डरला काही अर्थ नाही, त्या ऑर्डर व्हॅल्यू शून्य आहे त्याला, कारण जोपर्यंत तुमचं दिवाणी दावा चालू आहे तोपर्यंत तुम्ही काही करू शकत नाही. दुसरी गोष्ट मी सांगतो, आज स्टँडपासून ते अंतर सगळं मोजलं जाईल किती आहे. पहिलं कोर्ट हेच बघणार आहे की स्टँडपासून अंतर किती आहे, त्या अंतरावर सगळं ठरलं जाईल. दुसरी गोष्ट, इथे 6 गुंठे जागा उपलब्ध आहे. 6 गुंठे जागात पाहिजे तसं आपल्याला करता येईल. त्या दिवशी अजितदादासुद्धा असे म्हणलेले आहेत की मी फंड टाकतो 6 गुंठ्यावर, त्यामुळे तसंही काही अडचण नाही आहे. 6 गुंठ्यावर आपल्याला फंड टाकला जाईल. आणि जे म्हणतात संडास नाही आहे, सोय नाही आहे, पाण्याची सोय नाही आहे, पाठीमागे 2 संडास उपलब्ध आहेत, त्यामुळे असे बोलता येणार नाही की सोय नाही आहे, काही नाही आहे. तिसरी गोष्ट तुम्हाला एक मला नमूद करायची आहे की आपण पहिली गोष्ट दावा प्रलंबित असताना काही लोकांनी अवास्तव्य बोलणं फार चुकीचं आहे, त्यामुळे दाव्याचा काय होतं ते होऊन द्या पहिलं. आणि मला अशी शाश्वती आहे पूर्ण की इथून ऑफिस हलणार नाही, कारण खूप त्यात एक समितीसुद्धा गठन करावी लागते. तुम्ही ज्यावेळी सरकारी ऑफिस नेताय त्यावेळी पहिली अट अशी आहे की तुम्ही समिती गठन करायला पाहिजे, ती समिती गठन करून त्याचा निकाल आला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे यांनी जाहीर नोटीस केली आहे का, दारावर अशी नोटीस लावली का हे ऑफिस स्थलांतर होतंय म्हणून. अजून एक माझी गोष्ट निदर्शन आले की एका दिवसात ऑर्डर निघाले, 24 तारखेला प्रांताने ऑर्डर काढली काहीतरी आणि 25 तारखेला करारनामा झाला याचा. एका दिवसात ही ऑर्डर बाय हँड आली का मेल पाठवला गेला, ह्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे साहेब. आणि मला खात्री आहे की ज्यावेळी तुम्ही हायकोर्टात दावा दाखल आहे, डिस्ट्रिक्ट कोर्टात दावा दाखल आहे, तुम्ही हे ऑफिस स्थलांतर करू शकत नाही. नाही म्हणजे नाही. हां, दाव्यातनं निकाल येऊन द्या, काय येईल ते सर्वांना बंधनकारक राहील, तिथे जाईल किंवा इथे राहील, पण दाव्याशिवाय तुम्ही हे ऑफिस नेऊ शकत नाही.
तुम्ही आज JDR IGR कोणी दाव्या कोर्टाशिवाय मोठे नाही आहेत. जरी मंत्री जरी असतील तरी कोणी नाही. दाव्याचा निकाल येऊन द्या, त्याच्यानंतर सर्व स्पष्ट होईल आपल्याला काय करावं लागेल.
ग्रामस्थ म्हणून समजा जर अशा प्रकारचा जर डावपेच खेळला जात असेल तर तुमची ग्रामस्थ म्हणून पुढची भूमिका काय असणार आहे?
नाही, काही नाही, न्यायालयीन लढा देणार. आमरण उपोषण तर चालूच आहे आणि मला 100% गॅरंटी आहे की न्यायालयीन लढ्यात 100 ना 101% इथे यश भेटणार. काही माझ्या काही वैयक्तिक केस मी हायकोर्टात जाऊन सॉल्व्ह केलेले आहे साहेब. मी स्वतः सुप्रीम कोर्टात माझ्या 2 केस जाऊन सॉल्व्ह केलेल्या आहेत. माझं वय 45 असलं तरी मी 22 वर्ष कोर्टातच आहे. माझ्यावर सुद्धा खूप अन्याय झालेले आहे आणि मी अशाच प्रकारचे केस सॉल्व्ह करून आणले शिवाय निकाल लावून. त्यामुळे मला 100% गॅरंटी आहे की याचा निकालसुद्धा इथेच ऑफिस हे ठेवलं जाणार.
दादा, तू देखील आंदोलनाला या ठिकाणी बसलेला आहेस. या तुझ्या नेमक्या मागण्या काय आहेत आणि तालुक्याचे जे आमदार आहेत शरददादा सोनवणे यांच्यापर्यंत तुम्ही तुमच्या या मागण्या पोहोचवल्या होत्या का आणि त्याच्यावरती आमदारांचं काय म्हणणं आहे?
ॲक्च्युली साहेब, मी आंदोलनाला म्हणजे मी ठिय्या आंदोलनाला बसलेलो आहे. मी पिंपळगावचा ग्रामस्थ आहे आणि रहिवासी वारूळवाडी गावचा आहे. आमच्या वारूळवाडी गावचे सरपंच विनायक भुजबळ यांनी हे आंदोलन किंवा हे उपोषण चालू करण्या अगोदर आमदार शरददादा सोनवणे यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता, असं काल त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. पण शरददादांनी त्याला कोणताही प्रतिसाद नाही दिलेला, त्यांचा फोन उचललेला नाही. त्याच्यानंतर मग हे सगळं पुढच्या सगळ्या गोष्टी चालू झाल्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मागण्या अशा आहेत का हे कार्यालय आहे इथेच राहावं, इथे चांगली बिल्डिंग व्हावी, कारण की ही जागा तहयात दिलेली आहे मालकाने. आणि जर तुम्हाला जर स्थलांतरितच जर करायचं असेल तर शासनाचा असा GR आहे, शासकीय जागा उपलब्ध असताना तुम्ही ते तिथेच स्थलांतरित करावे, असं 2012चं परिपत्रक आहे. काल आमचा एक सहकारी विक्रम भुजबळ यांनी ते परिपत्रक काही पत्रकारांना दाखवलेलं आहे. ॲक्च्युली ते आज नाही आहेत. आज साधारणतः त्या वारूळवाडी गावचे ग्रामस्थ 40 ते 50 लोक आज कलेक्टर ऑफिसला गेलेले आहेत. आज तिथे मिटिंग घेतात, त्या संदर्भातच सगळी चर्चा आहे. आमच्या मागण्या अशा आहे का हे कार्यालय 100% तुम्ही म्हणता 1935चं कार्यालय, आत्ता आजचा जमाना बदललेला आहे, सुखसुविधा अजून उपलब्ध झाल्या पाहिजेत, ऑलरेडी आहेत, ते वापरून देत नाहीत तो वेगळा प्रश्न आहे, पण अजून सुसज्ज बिल्डिंग होऊ शकते. इथे 6 गुंठे जागा आहे, 12,000 स्क्वेअर फीटचा FSI मिळू शकतो आणि त्यांच्या स्वतःच्या मालकीची 12,000 स्क्वेअर फीट बिल्डिंग ही दुय्यम निबंधक कार्यालयाच्या मालकीची होऊ शकते. पण याच्यात माझा एकच प्रश्न आहे, अधिकाऱ्यांना शासकीय जागा उपलब्ध असताना खाजगी बिल्डरच्या जागेत हे कार्यालय नेण्यासाठी एवढा अट्टहास का त्यांचा, किंवा त्यांचा इंटरेस्ट का? याच्यात आमचा स्पष्ट आरोप आहे का याच्यात 100% काही ना काही आर्थिक देवाणघेवाण किंवा वैयक्तिक लाभाच्या गोष्टी झाल्या असाव्यात, असा आमचा आरोप आहे त्यांच्यावरती. त्याशिवाय ह्या गोष्टी घडू शकत नाही. वारूळवाडी गावच्या ठिकाणी 2014 साली ग्रामसभेमध्ये ह्या कार्यालयाला 15 गुंठे जागा देण्याचा ठराव संमत करण्यात आलेला आहे. हा ठराव जिल्हा परिषदेचे CEO यांच्या मागणीवरून झालेला आहे. कारण की जिल्हा परिषदेच्या CEOंना ह्या कार्यालयाने 9/12/2013 रोजी 9 डिसेंबर 2013ला पत्रव्यवहार केलेला आहे का आम्हाला जागा उपलब्ध करून द्यावी. त्यानुसार त्यांनी ग्रामपंचायतीला त्यावेळेस तसं पत्र पाठवलं. त्यावेळेसचे सरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य देवेंद्र शेडबनकर यांच्या काळातला तो ठराव आणि ग्रामसभेचा ठराव तशी कागदपत्रे देखील उपलब्ध आहे. सगळ्यात त्याच्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा, ज्यावेळेस आम्ही म्हणजे वारूळवाडी ग्रामस्थांना सरपंचांना ही गोष्ट कळाली का हे कार्यालय तिकडं स्थलांतरित होत आहे, त्याच्यानंतर वारूळवाडी गावचे सरपंच विनायक भुजबळ यांनी IGR साहेबांशी कॉन्टॅक्ट केला, बिनवडे साहेबांशी, त्यांना सगळी वस्तुस्थिती मांडली. त्यानंतर त्यांनी 17/2/2025 रोजी खाली श्रीमती पाकळे मॅडम दुय्यम निबंधक कार्यालय नारायणगावचे जे अधिकारी आहेत त्यांना नोटीस काढली का हा करार जो बेकायदेशीरपणे करार झालेला आहे भाडे करार तो रद्द करण्यात यावा, तर तसे त्यांना आदेश द्यावे. तर पाकळे मॅडमने 20/2/2025 रोजी त्यांना सगळे विकसक म्हणजे जे बिल्डर आहेत आणि जे जमीन मालक आहे यांना सगळ्यांना नोटीस काढली की बाबा हा भाडे करार दस्त रद्द करून घेण्यात यावा आणि तसे त्यांना आदेश दिले. त्याच्यानंतर ते कोणत्याही प्रकारे म्हणजे त्यांनी कोणताही प्रतिसाद दिला नाही. त्याच्यानंतर परत 4 एप्रिल 2025ला परत त्यांनी तशी नोटीस काढली का तुम्ही हा भाडे करार रद्द म्हणजे भाडे करार आहे तो रद्द करून घ्या, पण त्यांनी परतही कोणती प्रतिसाद दिला नाही. त्याच्यानंतर 16/5/2025ला माननीय आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी माननीय शरददादा सोनवणे यांच्या पत्राचा रेफरन्स देऊन IGR साहेबांनी खाली JDR साहेबांना निर्देश दिले की हे कार्यालय खाजगी जागेत तिकडे स्थलांतरित करण्यात यावं, असं त्यांनी स्पष्टपणे तशी नोटीस दिलेली. त्याचे पुरावे देखील आमच्याकडे उपलब्ध आहे. त्याच्यानंतर आम्ही 20 तारखेला 20
आमदारांनी स्वतः अशा स्वरूपाचं खाजगी जागेत हलवण्यासाठी पत्रव्यवहार केलाय.
हो तुम्हाला एकच मिनटं फक्त मला वेळ द्या, मी दाखवतो. त्या पिशवीत पत्र आहेत सगळे. सौरभ हे पहा, 25/2/2025चं पत्र आहे. इथे बघा आपला विश्वासू श्री शरददादा सोनवणे आणि जिल्हाधिकारी साहेबांना दिले. याच्यावरती रिमार्क आपल्या चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचा आहे, महसूल मंत्र्यांचा. त्याच्यानंतरचं एक लेटर तुम्हाला दाखवतो.
हे कडका बावनकुळे साहेबांचे रद्द करण्याचं ना.
हे पहा, हे 16/5/2025चं पत्र आहे. याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, प्रति दुय्यम निबंधक नारायणगाव, विषय दुय्यम निबंधक नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. हे कार्यालय सध्या असलेल्या जुन्या जागेवरून नव्याने तयार होणाऱ्या इमारतीमध्ये स्थलांतरित करणार. संदर्भ काय दिलेला आहे? माननीय श्री शरददादा सोनवणे, जुन्नर विधानसभा सदस्य यांचे पत्र, जावक क्रमांक आणि दिनांक लिहिलेला आहे त्याच्यावरती. आमची शरददादांना एकच हात जोडून ग्रामस्थांची विनंती आहे, दादा तुम्ही या जुन्नर तालुक्याचं पालकत्व स्वीकारलेलं आहे, या वारूळवाडी गावाने सुद्धा तुम्हाला चांगली साथ दिलेली आहे, तर तुम्ही आज गावाच्या बाजूने उभं राहणं गरजेचं आहे, ना की बिल्डरच्या बाजूने. आणि आम्हाला 100% खात्री आहे का तुम्ही गावाच्या बाजूनेच उभे राहाल सगळी वस्तुस्थिती कळाल्यानंतर. आणि ह्या उपोषणाला आणि याला आंदोलनाला पाठिंबा देऊन तुम्ही वारूळवाडी गावाला
आमदार शरद सोनवणे यांचे वैयक्तिक काही हितसंबंध याच्यामध्ये लपलेले दिसत आहेत.
नाही असं आम्हाला तरी म्हणजे माहीत नाही, असू शकतात नसू शकतात,
बिल्डरला पाठिंबा देण्यापाठीमागचा काय उद्देश असू शकतो?
नाही याच्या संदर्भात माझ्याकडे कोणती माहिती उपलब्ध नाही आहे. ॲक्च्युली शरददादांना आमचं असं म्हणणं आहे का शरददादांची बिल्डरने 100% चुकीच्या पद्धतीने दिशाभूल केलेली आहे आणि आज बिल्डरमुळे शरददादांना तोंडघशी पाडायची वेळ आलेली आहे. तर शरददादांना विनंती आहे की शरददादा तुम्ही आज वारूळवाडी ग्रामस्थांना पाठिंबा देऊन हे कार्यालय शासकीय जागेतच स्थलांतरित कसं होईल याकडे तुम्ही पाहावे अशी आमची तुम्हाला नम्र विनंती आहे आणि तुम्ही ती कराल एवढी आम्हाला 100% खात्री आहे.
जर दादा मागण्या जर मान्य होत नसतील आणि कार्यालय स्थलांतरित करण्याच्या ज्या प्रक्रिया आहे त्याला जर जोर येत असेल तर मग पुढचं तुमच्या टोकाचं पाऊल काय असणार आहे?
याच्यामध्ये आता ग्रामस्थ तर आज मीटिंगला गेलेले आहेत, आमचे गावचे सरपंच आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत, संजय शेठ वारुळे आहेत, आशिष शेठ फुलसुंदर आहेत, अजून बरेचसे ग्रामस्थ आहेत जे आज गेलेले आहेत तिथे.
60 ग्रामस्थ.
जवळपास 40 ते 50 लोक आज कलेक्टर ऑफिसला आहे. आज तिथे निर्णय होण्याची शक्यता आहे अशी आम्हाला अपेक्षा आहे. त्याच्यानंतर मग सगळे ग्रामस्थ विचार विनिमय करून पुढचा निर्णय करतील.
न्यायदेवतेवर तुमचा विश्वास आहे?
100%, 100%,
न्याय भेटेल तुम्हाला? सगळे वारुळवाडीचे ग्रामस्थ या संदर्भात एकवटलेले आहेत.
100%. तशा ग्रामस्थांच्या भरपूर सहाय्या पण आहेत. ग्रामस्थ स्वतःहून इथं येत आहेत, ग्रामस्थ इथं येऊन सांगतात की हे कार्यालय आपल्या गावातच राहिलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची दुसरी गोष्ट साहेब, हे जर कार्यालय शासकीय जागेत वारूळवाडी ग्रामपंचायतच्या तिथे जर गेलं तर वारूळवाडी ग्रामपंचायतने 2023-24 रोजी, 2023 साली, 23 का 24 साली व्यापारी संकुलासाठी शासनाकडे जागा मागितलेली, गायरान जागा 11 गुंठे, त्याची प्रक्रियासुद्धा सुरू आहे. सरपंच त्या गोष्टीचा पाठपुरावा करत आहे. आज ह्या कार्यालयामुळे तिथे आज जर व्यापारी संकुल जर झालं तर आज वारूळवाडी गावाला त्याच्यातून उत्पन्न चालू होणार आहे. तिथे गाळे भाड्याने जातील, तिथे दस्त करणारे येतील, वकील लोक येतील, झेरॉक्सवाले येतील, हॉटेलवाले येतील. आज गावाला उत्पन्न चालू आहे. हे गावचं उत्पन्न आहे, ते जे उत्पन्न आहे ते खाजगी बिल्डरचं उत्पन्न आहे. आमचा याला विरोध आहे. तुम्ही गावाच्या बाजूने राहा, आज गावाला न्याय द्या, का तुम्ही बिल्डरला न्याय नका देऊ.
आज वारूवाडीसारख्या गावामध्ये आज खूप चांगले चांगले बिल्डर होऊन गेलेले आहेत किंवा आहेत. आज भळगट साहेब आहेत, बडेरा साहेब आहेत, जाधव साहेब आहेत, यांनी खूप चांगल्या चांगल्या इमारती वारूवाडीमध्ये बांधलेल्या आहेत. वारूवाडी गावच्या वैभवात त्यांनी भर टाकलेली आहे. पण त्यांनी असं कधीही केलेलं नाही का शासकीय कार्यालय आपल्या जागेत न्यायचं आणि आपल्या बिल्डिंगची व्हॅल्यू वाढवायची आणि तिथले गाळे चढ्या दराने विकायचे, असं कधीही केलं नाही. आमचा स्पष्ट आरोप आहे बिल्डरवरती, त्यांनी फक्त हे कार्यालय तिथं नेण्यामागचा त्यांचा फक्त आर्थिक हेतू आहे आणि हा आर्थिक हेतू त्यांना वैयक्तिक लाभ येतो, तो ना की गावचा लाभ आहे, ना तो नारायणगावकरांना वैयक्तिक लाभ होणार आहे, ना तो वारूवाडीकरांना होणार आहे, ना जुन्नर तालुक्यातल्या कोणाला होणार आहे, तो वैयक्तिक बिल्डरला लाभ होणार आहे. आणि ह्याच गोष्टीसाठी आमचा विरोध आहे.
दादा, या संदर्भामध्ये वारूळवाडी ग्रामपंचायतीने ग्रामसभेमध्ये ठराव घेऊन तो ठराव पास करायला हवा होता. त्या संदर्भात काही वारूळवाडी ग्रामपंचायतीने प्रक्रिया केलेल्या आहेत का?
हो
आणि वारूळवाडी ग्रामपंचायतमध्ये कार्यालय स्थलांतरित व्हावं या संदर्भामध्ये काही चर्चा झाली आहे का ग्रामपंचायतीत?
हो, आता हे पहा साहेब, इथे तुम्ही घ्या, हा ठराव आहे 26/1/2014चा. हां, श्री अध्यक्ष कोण आहे? श्री देवेंद्र सुदाम बनकर सरपंच. याच्यामध्ये हा ठराव आहे. ठराव सर्वानुमते मंजूर, गायरान जमीन निबंधक कार्यालयाकरता देण्याबाबत चर्चा करणे, माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे यांच्याकडील पत्र, पुढे आवक क्रमांक, जावक क्रमांक आणि ते लिहिलेलं आहे. दिनांक 9/12/2023च्या पत्राप्रमाणे सदर विषयावर सविस्तर चर्चा करून शासनाने रीतसर कागदपत्रांची पूर्तता करण्याच्या अटीवर ग्रामपंचायतीच्या हद्दीतील नेवकर रस्त्याच्या पश्चिमेकडील 15 गुंठे जागा देण्यास या संस्थेची हरकत नाही, असा ठराव दिलेला आहे. त्याच्यानंतर ह्या कार्यालयाचा परत एकदा त्यावेळेस देवेंद्र शेठ बनकरांनी ह्या कार्यालयाला हा ठराव देऊन पत्रव्यवहार केला. त्यावेळेस ते बोलले का ही जागा आमची तळायात आहे, आम्हाला इथंच हे कार्यालय ठेवायचं आहे. आणि आत्ता शासनाच्या नवीन नियमानुसार ते पत्र आहे का ह्याच्यात? हे बघा, हा शासन निर्णय मागाशी तुम्हाला जे मी बोललो 2012चा, की बाबा तुम्हाला जागा उपलब्ध करून देण्यासाठी आणि सुशोभीकरण करून देण्यासाठी तुम्हाला निधी देण्यात आलेला आहे. हे बघा, एवढ्या एवढ्या यांना आजपर्यंत निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, एवढ्या 43 कार्यालयांना.
ते सरकारी जागी झाली
त्याच्यानंतर कोल्हापूरची ही बातमी साहेब,
दादा, परंतु त्या जे प्रोसिडिंग आहे त्याच्यामध्ये ग्रामपंचायतीची जी नवीन बिल्डिंग झालेली आहे त्याच्यामध्ये हे कार्यालय स्थलांतरित करण्यात यावं असं कुठेही ठराव झालेला दिसत.
तसा पत्र असा ठराव पण झालेला आहे, तसा पत्रव्यवहार पण आहे. तर ॲक्च्युली सरपंचांकडे आज सगळे कागदपत्र. आता बघा साहेब, हा 4/12/2023चा एक ठराव आहे साहेब, हे प्रोसिडिंग आहे.
इथे ज्या 4/12/2023ला नवीन ग्रामपंचायत होती, म्हणजे त्यावेळेस तिकडे कार्यालय शिफ्ट झालं होतं, त्यावेळेसचा हा सगळा ठराव आहे का बाबा हे कार्यालय इथंच कार्यरत राहावं म्हणून असं आहे. त्याच्यानंतर साहेब हे बघा, हा मासिक सभेचा ठराव आहे आणि हा ग्रामसभेचा ठराव आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, वारूवाडीमध्ये सरकारी जागा भरपूर अवेलेबल आहे. तो सातबारा कुठे आहे? विक्रमने नेला आहे का?
नेलाय त्यांनी पुण्यात.
नेला असेल असं आहे. आता तुम्हाला मागाशी ज्या मी तारखा सांगितल्या त्या तुम्ही थोडंसं याच्यावरती पण फोकस करू शकता. 17/2/2025ला यांनी भाडेपट्टा दस्तऐवज क्रमांक हा रद्द करण्याबाबत आदेश देण्यात आलेले आहे. असं पत्र कोणी काढलं? प्रश देशपांडे साहेबांनी. आता याच्यात तुम्ही तफावत बघा. याच्यानंतर 20/2/2025ला पाकळे मॅडमने ह्या सगळ्यांना लेटर काढलं. हे कोणी काढले? दुय्यम निबंधक श्रेणी 1, दुय्यम निबंधक कार्यालय नारायणगाव, पाकळे मॅडम यांनी. याच्यानंतर परत हे लेटर कोणी काढले? 4/4/2025ला परत एकदा पाकळे मॅडमने यांना लेटर काढलेलं आहे का बाबा हा दस्तऐवज रद्द करा. त्याच्यानंतर हे देशपांडे साहेबांच्या याच्यावरून सांगितलेल्या गोष्टी. आता 16/5/2025ला परत एकदा हे सगळं कोण सांगतंय? प्रश देशपांडे साहेब, JDR साहेब यांनी काय सांगितलं? शरददादा सोनवणे यांच्या पत्रानुसार तुम्ही तिकडं म्हणजे त्यांचा रेफरन्स घेऊन तुम्ही ते कार्यालय तिकडं शिफ्ट करा असं तुम्ही सांगता. म्हणजे याच्यात तफावत किती आहे? प्रश देशपांडे साहेब एकदा म्हणतायत हा करार करा, 100%, 100%,
अधिकाऱ्यांवर दबाव आहे, अधिकारी दबावाखाली काम करतात.
100%.
दबाव कोणाचा आहे?
असं आम्हाला माहीत नाही, पण आमचं म्हणणं आहे का 100% बिल्डरच्या दबावाखाली येते असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि शरददादा सोनवणे यांची ह्या बिल्डरने 100% दिशाभूल केलेली आहे. त्याच्यामुळे शरददादांना ह्या सगळ्या गोष्टींची जर कल्पना असती तर शरददादांनी हा निर्णय घेतला नसता, एवढं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. म्हणजे शरददादाच नाही, अतुल शेठ बेनके असतील, आशाताई बुचके असतील, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे असतील, सत्यशीलदादा शेरकर असतील, हे सगळे लोकप्रतिनिधी कायम जनतेसाठीच उभे आहेत. आम्ही म्हणजे कोणत्या पक्षाचा किंवा हा विषयच नाही ते, हा जनतेचा विषय, हा गावचा लढा आहे, हा गावासाठी चाललेला आहे. याच्यात राजकारण न आणता याच्यात गावाच्या बाजूने उभं राहावं.
आपला माणूस म्हणून जे जुन्नरचे आमदार काम पाहतात, निश्चित स्वरूपात वारूळवाडी ग्रामस्थांच्या सोबत ते आपला माणूस म्हणून उभे राहतील.
आता त्यांनी राहावं अशी आमची अपेक्षा आहे. आम्ही अपेक्षा व्यक्त करू शकतो, त्यांना विनंती करू शकतो. राहतील नाही राहतील हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.